नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरामध्ये भाजपाने दिलेल्या स्वीकृत नगरसेवकांबद्दल बदलापूरमधील आंदोलनकर्त्यांमध्ये एक नाराजी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे. नेमकं काय आहे कारण, हे आपण काल देखील बघितलं. बदलापूर शहरामध्ये जे काही अत्याचार प्रकरण घडलं होतं त्याचमधील एका संशयास्पद आरोपीला भाजपाच्या माध्यमातून स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळाली आणि त्यानंतर अजून दुसरं देखील नाव जे आहे स्वीकृत नगरसेवकाचं जे समोर आलेलं आहे त्यांचा देखील काहीसा दंगलमध्ये जे आहे भाग असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे आंदोलनकर्ते ज्यांनी रुळावर उतरून रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला आहे ज्यांच्या घरच्यांवरती, ज्यांच्या कुटुंबांवरती गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि अद्यापही त्याचे फळ जे आहेत ते भोगत आहेत आणि याचमुळे त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला जर स्वीकृत नगरसेवकाची संधी मिळाली असती तर काय चुकीचं घडलं असतं असं ते थेट जे आहे भाजपाच्या पक्षाला विचारत आहे. नेमकं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत राम जगताप सर असणार आहे. काय बोलतायत बघूया. सर, काय मागणी करतायत, काय माहिती द्याल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मला वाटतं बदलापूरमधील हे बहुचर्चित प्रकरण आहे, ज्या चिमुकलीवर अत्याचार झाला आणि अत्याचार झाल्यानंतर हे जे प्रकरण ज्या आमच्या माता भगिनींनी उचलून धरलं आणि हे उचलून धरल्यानंतर जेव्हा ह्या त्या चिमुकलीच्या अत्याचाराविरुद्ध मला वाटतं बदलापूरमधले बहुतेक तरुण उतरले होते, काही महिला उतरल्या होत्या, त्यातील मधूनच आमच्या विभागातील एक सोहल खरे आणि ह्या आमच्या ताई त्या आंदोलनामध्ये सहभागी होत्या. त्यांनी रेल्वेच्या ह्याच्यात पंधरा पंधरा वीस वीस दिवस जाऊन जेलमध्ये त्यांनी घातले. त्यावेळेसही कुठला राजकीय नेता किंवा कुठला राजकीय पक्ष त्यांना सोडवण्यासाठी आला नाही. आम्ही आमच्या मित्र परिवारांनी त्यांना आम्ही मदत करून जेलमधून कसे निघतील याचाच प्रयत्न केला. पण त्यांचा जो युद्धी जेव्हा ते त्यांच्या डोक्यात होतं की बाबा हे बदलापूरला असा अत्याचार चाललेला आहे आणि तो अत्याचार सहन न करणारे तरुण बदलापूरमध्ये त्यावेळेस उपस्थित होतात, आजही उपस्थित आहे. पण ह्या राजकीय लोकांनी जेव्हा त्या सह आरोपीला वाचवलं आणि सह आरोपीला वाचून झाल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी जो एन्काउंटर झाला त्याच्यावर फटाके फोडणारी लोक होती, हेही बदलापूरकरांनी बघितलं आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही समाजाच्या न्यायासाठी उतरणारे तरुण आणि दुसऱ्याच बाजूला काही पक्षातली लोक आपल्या सहकार्याला वाचवलं, सहकार्या बरोबर त्या आरोपीला एन्काउंटर केल्यानंतर ढोल ताशा वाजवून इथं गाजावाजा बदलापूरमध्ये करणारी लोक पण आम्ही बघितली. त्याच्यानंतर काही राजकीय दिवस गेले. आता राजकारणानंतर आता निवडणुका झाल्या. निवडणुकानंतर जेव्हा दोन्ही शिवसेना आणि बीजेपी यांनी निवडणूक लढवली, लोकांचा कौल भेटला, मतदार राजांनी त्यांना निवडून दिलं, त्यानंतरही आम्हाला अपेक्षा होती की जेव्हा हे स्वीकृत नगरसेवक जातात त्यावेळेस काही समाजातली चांगली लोक हे लोक सभागृहात पाठवतील आणि बदलापूरच्या विकासाला त्याच्यातून गती मिळेल. पण याच्यावर झालं उलटच. ह्या पक्षांनी दोन्ही उमेदवार, मला वाटतं बीजेपी सारख्या सुसंस्कृत पक्षांनी तरी असा विषय नव्हता घ्यायला पाहिजे. दोन्ही उमेदवार त्यांनी हे जे दिलेले आहेत ते हिंदुत्ववादीच्या विरोधात आहे आणि दुसरा जो आहे जो आपल्या बदलापूरमध्ये चिमुकलीवर अत्याचार झाला त्याच्याबरोबर सह आरोपी होता. ठीक आहे, न्यायालयाने त्याला आरोप सिद्ध केले नाही केले ती पुढची गोष्ट आहे, पण जे बदलापूरचं प्रकरण झालं मला वाटतं त्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे झालं. प्रशासनाने वेळीच जर हस्तक्षेप केला असता तर हा प्रकार झाला नसता आणि आमच्या बदलापूरचे तरुण सर्वसामान्य घरातली पोरं तेव्हा जेलला गेली नसती. आणि जेलला गेल्यानंतर त्यांना आजपर्यंत त्यांचे बाहेर आल्यानंतरही गुन्हे कुठल्याही पक्षाने किंवा कुठल्याही राजकीय नेत्यांनी पुढे आला नाही की बाबा बदलापूरचे, आता तो युपीएससी करतो म्हणजे आज त्याचं करिअर त्या गोष्टीमुळे बरबाद. त्याच्या काय घरात मुलगी नाहीये, पण त्यांनी आपल्या मात्या बहिणीच्या इज्जतीसाठी किंवा एक असा प्रकार होऊ नये बदलापूरला म्हणून ते लोक रस्त्यावर आले आणि रेल्वेमध्ये त्यांना ज्या केसेस टाकल्या आणि केसेस नंतर त्यांच्या मित्र परिवार, त्यांच्या परिवाराला काय त्रास झाला हे आम्हाला माहिती. त्यावेळेस इथल्या राजकीय लोकांनी, राजकीय पक्षांनी त्यांना आजपर्यंत कधीच मदतीचा हात नाही दिला. मग तुम्ही एखाद्या गुन्हेगाराला जर स्वीकृत नगरसेवक पद करत असाल तर ह्या अन्यायाविरुद्ध ठाव उठवणाऱ्या या तरुणांना आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही स्वीकृत नगरसेवक का करत नाही, त्यांचा का नाही विचार करत?
सर, एक जो होता स्वीकृत नगरसेवक त्यांच्यावरती बदलापूरकरांनी आवाज उठवल्याच्या नंतर त्यांनी अर्ज मागे घेतला आहे. दुसरे कोण आहेत नगरसेवक ज्यांना स्वीकृत नगरसेवक ज्यांच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना आक्षेप आहे आणि त्यांचं का म्हणून तुम्ही त्यांच्यावर आक्षेप घेताय? बदलापूरकरांना ते पण जाणून घ्यायचं आहे.
बघा, भारतीय जनता पक्ष हा मला वाटतं कट्टर हिंदुत्ववादी पक्ष आहे. अनेक माझे मित्र आहेत ज्या भारतीय जनतामध्ये काम करतात, जे पक्षाचं निष्ठेने काम करतात. आणि मग असा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष, मी कोणाच्या जाती धर्मावर जात नाही, पण जो दुसरा त्यांच्याकडे जो उमेदवार आहे त्याच्यावरही गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावरही ह्या आधी गुन्हे दाखल झालेले आहेत. मग अशीच लोक तुम्हाला राजकीय फायद्यासाठी भेटतात का? मग राजकीय लोक जे धुरंधर लोक आहेत त्यांना हिंदुत्ववादी एखादा नेता भेटला नाही का, एखादा कार्यकर्ता भेटला नाही का? स्वीकृत नगरसेवक, स्वीकृत नगरसेवक म्हणजे व्याख्याच वेगळी आहे खरं म्हणजे. तर समाजातील जे डॉक्टर असतील, कुठं ऍडव्होकेट असतील, अशा लोकांना स्वीकृत नगरसेवक पद द्यायचं असतं. पण हिथं असं झालंय, मला वाटतं राजकीय लोकांचे काय लोक कुठं चालतात त्यांची त्यांनाच माहिती. इथे हा स्वीकृत नगरसेवक हा फक्त ज्या पक्षाला राजकीय मदत करेल, ठीक आहे, राजकीय मदत पण झाली पाहिजे, पण सामान्य जनतेला याच्यात न्याय भेटत नाही.
सामान्य जनतेला नाही मिळत.
जे घटनेमध्ये दिलेलं आहे, जो स्वीकृत नगरसेवक कोण पाहिजे त्याचं पूर्णपणे उल्लंघन होत आहे. आणि जो पक्षासाठी फायदा करेल किंवा मतं आणून देईल, भले तो गुन्हेगार असू काही असू, याच्यात काही कॅटेगरी नाहीये. कॅटेगरी फक्त जे तुम्ही गुन्हे करा, तुम्ही काहीतरी करा, मग तेव्हा आम्ही तुम्हाला पद देऊ.
तुम्ही या संदर्भात केली का त्यांच्याकडे विचारणा केली का किंवा मागणी केली का की जे काही तरुण आहेत ज्यांनी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, त्यांचं करिअर जे आहे कुठेतरी पणाला लागलं होतं, तर त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी द्या, अशी काही विचारणा केली का?
बघा, हा विषय आम्हाला ज्या दिवशी स्वीकृत नगरसेवक बनवले त्या दिवशी मला वाटलं त्या सभागृहात आमच्या आया बहिणी त्या आवाज उठवतील, पण असं झालं नाही. सर्वसामान्य लोकांनी हा आवाज उठल्यावर त्यांनी त्यांना ते समजलं की बाबा ह्याला माहित नव्हतं का दीड वर्षापूर्वी याच्यावर कोणी दाखल आहे, ते अशा अशा प्रकार अशा लोकांना त्यांनी सभागृहात पाठवलंच नव्हतं पाहिजे. आणि हे हे जे आवाज उठवलाय ना ते कॉमन लोकांनी उठवलाय. आम्ही एक मी सर्वसाधारण बदलापूरचा नागरिक म्हणून आवाज उठवतोय. आम्ही काय कुठल्या पक्षा किंवा आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही. पण आमची एक इच्छा आहे की उद्या जर आमच्या माता बहिणीवर उद्या काय झालं तर कुठले तरुण पुढे नाही येणार ना. मग कमीत कमी तुम्ही त्यांना स्वीकृत नगरसेवक पद नका देऊ, पण कुठला पक्ष त्यांच्या घरापर्यंत आला, कोण विचारायला आलं, कोण अनेक वेळा राजकीय भाष्य झाले की आम्ही त्यांचे गुन्हे काढू, आम्ही त्यांचे गुन्हे वन सिक्स्टी नाईन करू, कोणीच नाही केले. आजही त्यांना तारखेला जायला लागते, आजही त्यांना ते भोगायला लागते. ते काय सर्वसामान्य घरातली मुलं आहेत, ती काय फार मोठी श्रीमंत नाहीयेत. पण राजकारणात कसं आता पैसा आणि तुम्ही किती गुन्हे करता याच्यावर राजकारण अवलंबून आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
आपण जे काही नागरिक याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होते त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय बोलाल, काय वाटतं आहे तुम्हाला स्वीकृत नगरसेवक म्हणून ज्यांनी भाजपाने ज्यांना संधी दिलेली आहे त्यांच्याबद्दल तुम्हाला आक्षेप आहे का? काय बोलाल?
त्यांच्याबद्दल तर आक्षेप आहे, पण कसं आहे, जर सर्वसामान्य घरातला एखादा पुरुष जर आंदोलन करत्या म्हणजे आंदोलनासाठी उभा असेल तर तो सर्व म्हणजे सामान्य माणसासाठी तो लढा देऊ शकतो. तर अशा म्हणजे अशा पद्धतीमध्ये म्हणजे या पदावर येण्यासाठी जो शिकलेला म्हणजे तसा तरुण असला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही या आधी काही विचारणा केली का? जसं मी सरांना पण विचारलं, तर तुम्ही काही भाजपा पक्ष असू द्या किंवा त्यांना तुम्ही सांगितलं का की आम्ही इच्छुक आहोत किंवा आम्हाला स्वीकृत नगरसेवक पदासाठी संधी मिळेल का, या संदर्भात काही
नाही, आम्ही विचारलेलं तर नाहीये, पण कसं जर संधी मिळाली तर हे सर्वसामान्यांसाठी खूप चांगली गोष्ट असेल आणि माझ्यासाठी जे म्हणजे नवीन
काय काही सोसलं आहे, काही सांगू शकता थोडक्यात आम्हाला, म्हणजे बदलापूरकरांना पण माहिती.
आम्ही म्हणजे मी सर्वसाधारण सर्वसाधारण महिला आहे, मी सुद्धा आंदोलनमध्ये सामील होते. आम्ही कोणत्या पक्षाकडून वगैरे कोणी नव्हतो, तर आमचे एक्झाम्स होते, त्यानंतर जॉब्स होते, तर हे सगळे आम्हाला स्किप करायला लागले. म्हणजे एक एक दोन महिने आम्ही घरातच बसून होतो, त्यामुळे आमच्या करिअरवर पण म्हणजे प्रॉब्लेम झाला. तरी सुद्धा आम्हाला कोणी काही विचारलेलं नाहीये. ज्यावेळी आता आता सुद्धा तारखेला वगैरे जावं लागतं, आमच्यावर गुन्हे दाखल आहेत,
मागे एका पक्षाने सांगितलं होतं की तुमच्यावरचे सर्व जे काही गुन्हे आहेत आंदोलनकर्त्यांवरचे ते मागे घेतले गेले आहेत, मग त्या संदर्भात काय झालं?
मागे घेतलेले नाहीयेत, म्हणजे गुन्हे दाखलच आहेत अजूनपर्यंत, त्याच्यावर काही झालेलं नाही. पण कसं आहे, ज्या वेळेला म्हणजे गुन्हेगारी गुन्हा दाखल होतो त्यावेळेला कोणी कोणीही मदत केलेली नाही. पण त्यानंतर जे रिझल्ट लागला त्यानंतर बऱ्याच जणांनी कॉल केले की तुमच्या गुन्हे म्हणजे तुम्ही आंदोलनकर्त्यांचे आभार मानतो आम्ही की तुम्ही म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे त्या मुलीला एक हे मिळवून दिला, न्याय मिळवून दिला. पण कसं मग त्यावेळेला काय वाटलं की आपण उभे राहिलो, आपण बोललो, आपण लढा दिला, पण त्यावेळेला आपल्याला कोणत्याही पक्षाकडून आपल्याला मदत मिळाली नाही. आणि ज्या वेळेला मुलीला म्हणजे ते न्याय मिळाल्यानंतर ते बोलायला लागले की तुमचे अभिनंदन म्हणून. पण कसं आहे त्यानंतर सुद्धा आमच्यावरचे गुन्हे काय कमी झालेले नाही आणि आम्हाला जॉब जॉबसाठी पण प्रॉब्लेम झाले, घरामध्ये आमच्या प्रॉब्लेम झाले, फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम झाले. आता कसं हे जर आम्ही विचार करून जर ठरवलं ठरवून जर केलं असतं तर मग आम्ही आज म्हणजे आनंदामध्ये असतो, कुठेतरी आम्ही जॉबवर असतो, सगळ्या सगळ्या गोष्टी हे असत्या.
काय वाटतं, कोणाचं नाव पुढे करत आहात स्वीकृत नगरसेवकासाठी?
आता आमच्यामध्ये म्हणजे सगळे आंदोलन करते होते तर पण एक म्हणजे सोहल दादा खरे म्हणजे हे यांनी पण एमपीएससी एमपीएससीची म्हणजे एक्झामसाठी त्यांनी खूप मेहनत केली होती आणि त्यांना म्हणजे एक्झामलाही जाता आलं नाही कारण ते पंधरा दिवस ते जेल कोठडीमध्ये होते, त्यामुळे करिअर त्यांचं हे झालं.
त्याचं करिअर हे झालं.
आणि त्यानंतर ते तरी सुद्धा ते आम्हाला कुठे कुठे म्हणजे कधी कधी मदत लागायची सर्वसामान्य माणसांना तरी सुद्धा ते हेल्प करायचे, आंदोलनकर्त्यांमध्ये उभे असून त्यांच्यावर गुन्हा दाखल असून सुद्धा.
दादाशी बोलूया आपण. दादा, काय माहिती द्याल? काय तुमची संपूर्ण ओळख सांगा पहिले, काय करता ते?
नमस्कार. हा, माझं नाव चेतन शरद देवधर. मी या या परिसरात राहणारा सर्वसामान्य नागरिक आहे. आता मी सोहल खरे यांना ओळखतो पहिलेपासून, म्हणजे जेव्हापासून बदलापूरमध्ये आलोय तर पंधरा ते वीस वर्षाची आमची ओळख आहे. पण जेव्हा कळालं की स्वीकृत नगरसेवक नावाची काहीतरी गोष्ट असते आणि आपल्याला कळतंय की आरोपी असलेले ज्यांच्यावर बलात्काराचे सह आरोपीचे गुन्हे आहेत किंवा जे दादागिरी करतात, गुंडगिरी करतात, अशा लोकांना तुम्ही स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून देता. राजकारणात कसं असतं, ज्याच्याकडे पैसा असते, ज्याच्याकडे सत म्हणजे दम दम असतो तो निवडून येतो नगरसेवक म्हणून. पण आता ह्या स्वीकृत नगरसेवक म्हणजे जनतेचा प्रतिनिधी हवा ना, जो जनतेसाठी काम करणारा हवा, जो तडफदार हवा, ज्याच्यात तळमळ हवी, लोकांचं काम करण्याची जिद्द हवी, जी आम्ही सोहल खरेमध्ये बघितलेली आहे. कारण की कोरोनापासून म्हणा किंवा त्या मुलीचा अत्याचार प्रकरण असो, कोरोनामध्ये तर मी एवढं पण बघितलेलं आहे, ज्यांच्या घरात ज्यांचे माणसं सिरियस होते त्यांना बघायला कोण नव्हतं, अंत्यसंस्कार करायला कोण नव्हतं, या मुलाने एकट्याने स्वतःच्या गाडीत नेऊन स्वतः धावपळ करून प्रत्येकाला, प्रत्येक कुटुंबाला मदत केलेली आहे. त्याला एक लहान मूल आहे तरी त्याने तो पण विचार नाही केला माझ्या मुलाला त्रास होईल, माझ्या घरातल्यांना त्रास होईल, घरी वयस्कर आई वडील आहेत, तो पण नाही विचार केला. मग ते लहान मुलीचा अत्याचार प्रकरण असो, त्याच्यात पण त्याने स्वतःच्या करिअरचा विचार नाही केला, आपल्या घरचा विचार नाही केला, फक्त समाजासाठी काम केलंय. अशी त्याची अनेक उदाहरणं आहेत की त्याने काम केलंय. आणि का त्याला द्यावं? एमबीए झालेला आहे, सुशिक्षित आहे. मेन म्हणजे तीन ऍडव्हान्टेज आहे. आपले माननीय वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श ठेवणारा, आपले सगळ्यांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रेरणा म्हणून त्यांच्या कार्यावर अंमल ठेवून त्यांच्यानुसारच आचरण करणारा आणि प्रत्येकाच्या श्रद्धेचा आदर करणारा आणि एक सुशिक्षित तरुण तडफदार नेतृत्व जे लोकांसाठी कायम उभं राहील आणि लोकांसाठी काम करेल. आणि राजकारणात ह्या प्रत्येक पक्षाला, आता भाजप असो का शिवसेना असो, ही एक संधी आहे तुम्हाला आता ही नाव कमवण्याची. हे माझं भाजपच्या लोकांना पण आव्हान आहे, एका सर्वसामान्य अशा सुशिक्षित व्यक्तीला संधी देऊन तुम्ही नाव कमवू शकता आणि एक चांगली तुमची प्रसिद्धी होईल आणि नक्कीच संधी द्या, हे आमचं आव्हान आहे सगळ्यांचं.
संधी नाहीच मिळाली तर काय करणार आहात? काय आंदोलन करणार आहात की शांततेत विषय सोडून देणार आहात?
बघा, आता आम्ही हा तर आम्ही एक एक पक्षाचा मी पदाधिकारी आहे, त्याचबरोबर एक समाजाचं काम करतो. मला वाटतं एक समाजसेवा आणि एक राजकारण दोन्ही गोष्टी वेगळ्या आहे. आमच्या रक्तात समाजसेवा आहे. हा लढा आम्ही सुरू ठेवू आणि शेवटपर्यंत सुरूच राहू, जेणेकरून आता ज्या चुका केल्यात पुढच्या वेळेस कुठला राजकीय पक्ष काही निर्णय घेताना शंभर वेळा बदलापूरकरांचा विचार करेल. त्यांना समजलं पाहिजे की आपण चुक्या केल्यानंतर बदलापूरची जनता याच्यावर आवाज उठवते आणि बदलापूरचे सर्व पत्रकार, माझ्या माता भगिनी, मित्र हे पण तेवढेच सक्षम आहेत आणि आवाज उठवतात.
वाटतंय का की दुसऱ्या स्वीकृत नगरसेवकांनी पण अर्ज मागे घेतलाच पाहिजे?
बघा, आता हा पक्षाचा विषय आहे, पण हे पक्षाला सर्व गोष्टी माहिती आहेत. मी सांगणं सारखं सारखं बरोबर नाहीये, कारण एखादा पक्ष जेव्हा एखाद्याला उमेदवारी देतो सगळंच त्याचं चेक करतो. ह्या गोष्टी पक्षाने चेक करायला पाहिजे होता. ज्या पक्षाने उमेदवारी दिला आहे त्या पक्षाची प्रतिमा जनसामान्य देशात, राज्यात फार मोठी आहे, कारण ती वेगळ्याच कॅटेगरीचा पक्ष म्हणून समाजापुढे जातो, पार्टी विथ डिफरंट, बरोबर. त्याप्रमाणे त्या पक्षाचे मला वाटतं काही तत्व पाहिजे, विचार करण्याची पद्धत पाहिजे. अशा गोष्टी समाजात चुकीच्या गेल्या तर उद्या बदलापूर अशा पक्षांना नाकारल्याशिवाय राहणार नाही.
सर्व विषय जो आहे तो आपण बघितलेला आहे. भाजपाने ज्या काही स्वीकृत नगरसेवकांना संधी दिलेली आहे त्यांच्यावर कुठेतरी गुन्हे दाखल आहेत आणि याची विचारपूस न करता किंवा हे माहिती असताना सुद्धा भाजपाने त्यांना संधी का दिली असा आक्रोश जे आहे आता आंदोलन करते आणि सर्वसामान्य जनता जी आहे ती देताना आपल्याला बघायला मिळते. पहिला जे स्वीकृत नगरसेवक होते त्यांनी माघार घेतलेली आहे, त्यांनी अर्ज दिलाय. मात्र अद्यापही अजूनही एक जे नगरसेवक आहे, स्वीकृत नगरसेवक आहे, त्यांनी अर्जही मागे घेतला नाही आणि आता आंदोलनकर्त्यांनी आवाज उठवलेला आहे. पुढे नेमकं चित्र काय होतं हे बघणं गरजेचं ठरणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.